SM network प्रस्तुत Ichalkaranji न्यूज टाईम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत Ichalkaranji news time. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुरगुड निढोरी मार्गावर टेम्पो पलटी, चालक थोडक्यात बचावला. मुरगुड निढोरी मार्गावर पुलाजवळ आज सकाळी भाजी विक्री करणारा टेम्पो पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात चालक थोडक्यात बचावला असून प्रवाशांच्या मदतीने त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास 10 वाजता मुरगुड शहराच्या दिशेने भाजी विक्रीसाठी निघालेला टेम्पो क्रमांक MH 08 AG 7703 अचानक पलटी झाला. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार चालकाची वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. वाहन पुलाच्या पुढे जाऊन थेट खाली उलटले. अपघातामुळे टेम्पोत एकटाच चालक असल्याने मोठी जीवितहानी टळली. अपघाताचे नेमके कारण समजले नसले तरी चालकाचे लक्ष विचलित झाल्यामुळे त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघात घडल्यानंतर काही क्षणातच आजूबाजूच्या नागरिकांनी व प्रवाशांनी घटनास्थळी धाव घेतले व गंभीर जखमी चालकाला तातडीने मुरगुड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान मुरगुड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. या अपघातामुळे काही काळ मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या मार्गावर अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने स्थानिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने रस्त्यावरील संरक्षण कचडे, चेतावणी फलक याची व्यवस्था करावी अशी मागणी ही प्रवासी वर्गातून होत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत राहा.